नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पुणे महापालिकेचे नगरसचिव पद गेल्या 4 वर्षांपासून रिक्त होते. त्यानंतर आता महापालिकेच्या राजशिष्टाचार अधिकारी योगिता भोसले यांची नगरसचिवपदी नियुक्ती झाल्यामुळे तब्बल 4 वर्षांनंतर पुणे महापालिकेला नगरसचिव मिळालेत. यासोबतच भोसले यांच्या रूपाने पुणे महापालिकेला पहिल्या महिला नगरसचिव मिळाल्यात. बीड जिल्ह्यातील परळी वैजनाथ येथील भूमिपुत्र आणि छत्रपती संभाजीनगर आयकर विभागाचे अतिरिक्त आयुक्त विश्वास मुंडे यांची पदोन्नती झाली आहे. पुण्याच्या आयकर आयुक्तपदी त्यांची नियुक्ती झाली असून त्यांनी आतापर्यंत जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, मुंबई येथे कर्तव्य पार पाडले. ते आता पुणे येथे पुढील सेवा देणार आहेत. पुणे शहरात पर्यावरण जागृतीसाठी बिग ग्रीन फेस्टचे आयोजन करण्यात आले. पुणे महापालिका, कमिन्स India आणि जनवाणी यांच्या संयुक्त विद्यमाने बिग ग्रीन फेस्टिवल महोत्सव पंडित जवाहरलाल नेहरू सभागृह, घोले रस्ता येथे आयोजित करण्यात आलाय. अलर्ट संस्थेच्या पुणे क्लायमेट वॉरियर या उपक्रमाच्या तिसऱ्या पर्वाचा समारोप या महोत्सवाद्वारे होणार आहे. आंबेगाव तालुक्यात वित्त, पोलीस, वन, कृषी, आयकर, बँक, महसूल, सेल टॅक्स या क्षेत्रात ग्रामीण भागातील युवक युवतींची संख्या वाढली पाहिजे, त्यासाठी राज्य व केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षांबाबत मार्गदर्शन मिळवण्यासाठी मंचर येथील अण्णासाहेब आवटे महाविद्यालय परिसरात अद्ययावत स्पर्धा परीक्षा केंद्र सुरू केले जाणार आहे. त्यासाठी आमदार दिलीप वळसे पाटील यांनी 1.5 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याची माहिती बँकेचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील यांनी दिली आहे. टोमटोम या संस्थेने वाहतूक कोंडीच्या संदर्भात जगभरातील 500 शहरांची पाहणी करून वाहतूक कोंडीत पुणे चौथ्या क्रमांकावर असल्याचं जाहीर केलंय. या संदर्भात आम आदमी पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी साखर संकुल चौकात सकाळी आंदोलन केलं. या आंदोलनात सुबह शाम सभी रास्ते जाम ही जाम अशा घोषणा दिल्या. महापालिका, राज्यात व दिल्लीतही गेली काही वर्षे भाजपची सत्ता आहे, मात्र त्यांनी पुणे शहरासाठी मोठमोठ्या घोषणा करण्याव्यतिरिक्त काहीही केलं नाहीये, अशी टीका यावेळी करण्यात आली. शिवाजीनगर सिव्हिल कोर्ट मेट्रो स्टेशन जवळ असलेल्या डेंगळे पुलाजवळ उभारण्यात आलेल्या 50 झोपड्यांवर महापालिकेने आज सकाळी कारवाई केली आहे. मेट्रोच्या जागेत या बेकायदा झोपड्या उभारण्यात आल्या होत्या. अतिक्रमण काढून टाकण्याची मागणी पुणे मेट्रोने केल्यानंतर झोपड्यांवर कारवाई करून त्या काढून टाकण्यात आल्या असून येथील साहित्य मेट्रो विभागाच्या ताब्यात देण्यात आलंय. प्रभात रस्त्यावर व्यावसायिकाचा मोबाईल चोरून पसार झालेल्या चोरट्याला डेक्कन पोलिसांनी अटक केली आहे. चोरट्याने डेक्कन तसेच बाणेर परिसरात मोबाईल चोरीचे गुन्हे केल्याचे तपासात उघडकीस आले.
चोरट्यांकडून 4 मोबाईल संच जप्त करण्यात आले आहेत. यापूर्वी त्याच्या विरुद्ध यवत, लोहमार्ग पोलीस ठाणे, हडपसर पोलीस ठाण्यात चोरीचे गुन्हे दाखल झालेत. मुंबई बंगळुरू बाह्यवळण मार्गावर भरधाव दुचाकी घसरून सहप्रवासी तरुणाचा मृत्यू झाला. अपघातात दुचाकीस्वार तरुणाला दुखापत झाली. अपघातास जबाबदार ठरल्याप्रकरणी आंबेगाव पोलिसांनी दुचाकीस्वार तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तर दुसरा अपघात हा पुणे स्टेशन परिसरातील राजा बहादूर मिल रस्त्यावर झालाय. या अपघातात भरधाव मोटारीच्या धडकेत दुचाकीस्वार तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून या प्रकरणी मोटार चालकाविरुद्ध बंड गार्डन पोलिसांनी गुन्हा दाखल केला. गेली 10 वर्षे बनावट आधार कार्ड, पारपत्र आधारे बांगलादेशी नागरिक पुण्यात राहून कापड व्यवसाय करत असल्याचं उघडकीस आलंय. संबंधित बांगलादेशी नागरिक एहसान आफिस शेख याला स्वारगेट पोलिसांनी महर्षीनगर भागात पकडलं असून त्याच्याकडून बनावट आधार कार्ड, पारपत्र, मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड जप्त करण्यात आलंय. त्याने बनावट कागदपत्रे कशा पद्धतीने मिळवली या दृष्टीने पोलीस तपास करतायत. पुणे नाशिक महामार्गावरील चाकण परिसरात मागील काही काळात रस्ते अपघातांचे प्रमाण वाढले असून गेल्या वर्षभरात या भागात 127 नागरिकांनी अपघातांमध्ये आपला जीव गमावलाय. चाकण पोलीस ठाणे आणि म्हाळुंगे MIDC police Thane अशा दोन भागांमध्ये चाकण परिसर विभागला असून या परिसरात मागील वर्षभरात अपघातांमध्ये 58 आणि म्हाळुंगे MIDC police ठाण्याच्या हद्दीत 69 लोकांनी अपघातात आपला जीव गमावलाय. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.